पप्पा,
काय रे?
मा बायकोला चाललो मी घेऊन बर का गोवाला.
कुठं?
गोवाला.
गोव्याला घेऊन चालला तुझ्या बायकोला?
हा.
तिला बोलव बरं इकडं.
सांगू इकडे. काय?
काय ग सुनबाई?
काय काय नाही.
तुला गोव्याला जायचंय का?
हा, तोच म्हटला.
काय रे?
काय?
तू तिला घेऊन चाललाय का?
हा, तिथे एवढ्या दिवसाचं चाललं होतं, गोवा चला गोवा चला.
हा का?
मग निघालो फायनली आम्ही.
कधी लगेच?
हा.
कोणत्या गाडीनं?
थारमध्ये.
THAR घेऊन चालला तू?
हा.
अरे थांब 2 मिनिटं थांब. शीतल कुठे आहे ग?
काय हो? आणि हे पेरू तोडून राहिले, काय म्हणते?
अगं ते पेरू का आला तोडीत बसले, अजून कच्चेच आहे ते पेरू.
हा. कायची किती भारी झाली भारी पेरू.
वाहू दे, ते जाऊ दे ते पेरूच.
हं.
ते माऊली काय म्हणतो पाय,
काय काय रे?
इथं मा बायकोला घेऊन चाललो गोवाला.
गोव्याला अचानक कस काय तुमचा प्लॅन झाला?
हा. ये कायच्या म्हणत होती, एवढे दिवस झाले गोवा चला गोवा चला, त्याच्यामुळं.
लग्न झाल्यापासून कुठंच नेल नाही तिला फिरायला ना.
अरे पण आता सध्या आपली अडचण आहे.
काय नाही.
2-4 दिवस थांबला असन माऊली, आपण चौघही गेलो असतो ना.
हा, मला तुमच्यावर विश्वास नाही.
काय
गो आई, जन्मदाते आई बापा विश्वास नाही, बायकोवर काय विश्वास आला पाहिजे का?
बरं जाऊ दे बाबा, जाय तिला घेऊन.
चला जाऊ का?
बरं जाय जाय.
चालू.
दोघांनी जेवण केलंय का?
जेवण.
जेवण केलंय का दोघांनी? नाही.
हा, केलंय.
सुनबाई तू केलंय जेवण?
हा, चल बॅग घे, चल चल जा मग बॅग.
चल थारची घे, चा हे घे गाडीची चावी.
उसाय लागेल गाडी, लय झाली.
हा हा पुसून काढ बाबा, चांगले पुसून काढ.
जा जा.
ते ट्रॅक्टरवर फडकं ठेवलं पाय, चांगले पुस सुनबाई. आणि गोव्याला गेल्यावर त्याच्यावर बी लक्ष ठेव बर का.
हा.
गोव्याला लय गर्दी राहते बर का, आणि लय खर्च करायचा नाही बर का, सांगत तुला.
हा.
हा जाय थोडीशी गाडी त्याला पुसू लाग आणि व्यवस्थित जा बर का.
हा हा.
शीतल, शीतल कुठे गेली? शीतल कुठे गेली बा? शीतल कुठे गेली?
काय हो?
इतक्यात कुठे जाते रे तू?
ते आवडते ना ते झाडं जुडायचं गबळ बिबळ काढते, काय म्हणतात?
अगं ते घरामध्ये फरची खराब झाली, तेवढी पुसून तरी घे.
अहो घरातलं होतंय ते, बाहेरचं घेऊ द्या आणून उन्हाच्या आधी.
पप्पा, गाडीत होते.
काय रे? हा
गाडीत खुश आहे पप्पा.
हा काय तू येड्यात काढितोय?
नाही.
ए तिला घेऊन जायचंय ना तुला, तर घेऊन जाय, रिकामी काही नाटकं नको करू.
हा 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 हा, चला तुला सांगतो.
आपल्या THAR मध्ये खैस आहे,
हा
चला हो.
तू पाहिलं का ग?
हा.
ए शीतल, सुनबाई बी म्हणते खैस आहे, चाल बरं इकडे.
चला मी आले तिकडून मागच्या.
हा ये मागच्या दारान तू. काय बोलू राहिलाय माऊली? कुठे
कुठे
कुठे?
कुठे काय
या बाय हो या बाय.
ए यार कोण आहे? थांब मला पाहू दे. ए, अरे ए बाबू खैस आहे. ए, खैसाच्या आकरा बाबू. ए, खरंच खैस कस?
सांड त्या सांड गेंडा नाही बाय होई.
पण ते गाडीत कस काय जाऊन बसला खैस?
ए बाबू, ए, ए, तो खैस पाय बाबू, इकडे वय, इकडे वय माऊली. ए, तुम्ही काय गोव्यात जाऊ नका आता.
नका जाऊ, तुमच्या मागच लागलंय ते.
ते आपली शापित झाली आपली गाडी, THAR गाडी शापित झाली माहिती का?
नका जाऊ बाबा रिकामं.
ए, तो खैस पाय इकडे चोर आयला. ए, उठला. इकडे वय, सुनबाईला धर तू पहिले, सुनबाईला धर. माऊली इकडे वय. बाबू केवढा खैस आहे. बरं झालं तुम्ही गाडीमध्ये बसले नाही. दोघींच्या माग लागलाय खैस. माऊली इकडे तू, इकडे लवकर, इकडे लवकर. ह्याला कस काय या गाडीमध्ये जाऊन बसला होता खैस बाबू.
गाडी तर लॉकच होती.
हा ना, लॉक होती, तूच उघडली ना गाडी.
हा ना.
इकडं चाला, इकडं चालाय खैस. धार लाव, धार लाव, धार लाव पटकन. इकडं चालाय खैस बाबू. होय, उघड खिडकी.
ते अटकले.
हा.
ते अटकले.
ए यार, ते ए, त्या दोघींच्या माग लागला खैस. ठेवाय. ए तर बाबू, बाबू, ए, माऊली, अरे त्या दोघीं माग लागला तो खैस. माऊली, माऊली, अरे तो खैस इकडे चालाय. ए, बाबू, बाबू, ए, दार लावून घेतो. ए, कुठे गेला तो खैस? कुठे? ए, दाराशीच उभा आहे तो खैस. ए, का खतरनाक रे माऊली. ए, बाबू, तो ए, कुठे गेली? ए, वय, पटकन मध्ये ये, पटकन मध्ये ये, दार लाव, ये, दार लाव. ए, गेला का पाय रे तो खैस?
पप्पा, तो THAR मध्ये आला परत.
THAR मध्ये चालला.
कसा कोण होतो
हा ना. ए, ए, अरे तो परत THAR मध्ये जाऊन बसला. या बाय. ए, अरे काही ए, बाबू THAR मध्ये जाऊन बसला. तुम्ही मध्येच थांबा, मी पाहतो फक्त 2 मिनिटं.
हो, नका जाऊ.
अगं थांब ना, मला पाहू दे.
खैसले बेकार राहत बरं का, नका जाऊ.
ए थांब थांब थांब. गायला. ए, अरे THAR, ए, परत जाऊन बसला, परत जाऊन बसला. ए, ए, बाबू, ए, उतारला परत खैस. ए बाबू, ए आईला, ए, बाबू मला ब्या वाटायला लागलं.
चला ना मधी.
धारलं बाबा, मरू दे बाबा तिकडच. काय आईला, तुम्ही काय गोव्याला जाऊ नका बाबा. ए दार उघड दार उघडलं होतं बाबू.
उघडलं बाई गं. मम्मी.
दारला खिडकी लाव बाबा. ए, ए, तुम्ही काय गोव्याला जाऊ नका.
ए, वहिना माग. नको जाऊ बाबा.
ए,
नवीन आहे अजून, 6 महिना वय नाही चाले लागणार लई अशी भूत परीत माग लागल.
ए, बाबा तू वय घरामध्ये जाय.
हिच्याच मागं लागलो तुझ्या नाही.
हा ना, हिला धरून नेलं असतं.
मग.